नमस्कार मंडळी, मी आज उसळ करणार आहे. शेंगदाण्याचं कूट आहे, हे मिठाची डबी आहे, मिरच्या, हिरव्या मिरच्या, जिरे, टोमॅटो आणि बटाटा हे सर्व मी घेतलेलं आहे. आणि हे भिजवलेला साबुदाणा आहे, हे रात्री भिजू घातलेला होता. आणि हे मी आधीच त्याच्यात मीठ घालून घेत आहे आणि त्याच्यात मी थोडी साखर घालत आहे आणि मी सर्व हे कालवून घेते. आणि त्याच्यातच मी शेंगदाण्याचं कूट, साखर, मीठ मी त्याच्यातच घालत असते. सर्व शेंगदाण्यामध्येच मी टाकून घेते, साबुदाण्यामध्ये मी सर्व टाकून घेते. आणि मी आता शेंगदाण्याचं कूट पण कालवलेलं आहे, साखर आणि मीठ हे मी सर्व एकजीव करून घेणार आहे. आता मी असंच करत असते प्रत्येक वेळेस, कारण की वेगळं घालायला नको. आता मी सर्व हे बटाटे आहे हे मी धुवून घेतलेले आहे आधी आणि मी ते आता किसून घेणार आहे. मला ती किसलेलीच आवडते, किसलेले बटाट्याची उसळ आवडते. आणि मी आता ही हिरवी मिरच्या ज्या आहे ते कटर आहे माझ्याजवळ, हे मी ते कटरनं कापून घेणार आहे. आणि ह्या कटरने सर्वच कापता येते आपल्याला, फुलगोबी, पानगोबी, हिरव्या मिरच्या, बटाटा, कांदा, काकडी हे सर्व आपल्याला ह्या कटरने कापता येते. इझी जाते एकदम स्वयंपाक करायला. भेंडी पण छान कापल्या जाते आणि फास्ट कापल्या जाते.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
म्हणून मी माझं हे कटर बिघडलं की मी लगेच कटर घेऊन येत असते. आणि आता मी टोमॅटो कट करणार आहे. मला टोमॅटो उसळमध्ये फार आवडते, पण मी टोमॅटो टाकतेच टोमॅटो उसळमध्ये आणि चालते उसळमध्ये आपल्याला टोमॅटो चालते. आणि मी आता टोमॅटो पण चिरून घेणार आहे आणि ते उसळमध्ये मी घालणार आहे. आता हे बटाटा आहे तो मी आधी पूर्ण साल काढणार आहे त्याचे आणि नंतर मी किसून घेणार आहे. हे किसून घेणार आहे मी. आणि मला किसलेल्या बटाट्याचीच आवडते उसळ, मला उकडलेला बटाटा किंवा चिरून अशी आवडत नाही. आणि माझ्या मुलींना पण किसलेल्या बटाट्याचीच आवडते उसळ, त्यामुळे मी किसलेल्या बटाट्याचीच उसळ करत असते. आपण उकडलेला बटाटा पण याच्यात घालू शकतो, पण मला किसलेल्या बटाट्याचीच आवडते, मुलींना पण आवडते, त्यामुळे मी किसलेल्या बटाट्याचीच करत असते. आता कढई ठेवलेली आहे गॅसवर आणि आता मी उसळ करत आहे. त्यामध्ये तेल घातलेलं आहे. आपण आवडीनुसार तेल घेऊ शकतो, कमी जास्त तुम्ही तेल घेऊ शकता. तुम्हाला कमी आवडत असेल तर तुम्ही तेल कमी घाला. आणि याच्यात मी मिरच्या घालणार आहे. मिरच्या चांगल्या परतून घ्यायच्या चांगल्या, नंतर मग जिरे घालणार आहे. जिरे घातल्यानंतर हे चांगलं एकजीव करणार आहे. मला मिरच्या भरपूर लागते उसळमध्ये, त्यामुळे मी उसळमध्ये भरपूर मिरच्या, म्हणजे मला तिखट उसळ आवडते.
अब पानी तू पी।
और पी.
म्हणून मी मिरच्या खूप घालत असते आणि मी टोमॅटो त्याच्यातच परतून घेते. टोमॅटो परतला, आधी मिरच्या होऊ द्यायच्या, मिरच्या, जिरं, नंतर मग टोमॅटो होऊ द्यायचा, नंतर त्यामध्ये किसलेला बटाटा घालायचा. मी ते बटाटा किसून घेतल्यानंतर मी धुवत नाही, तो फक्त पिळून घेते थोडा आणि त्याची उसळ करते. आता ते पूर्ण एकजीव करते मी आणि झाकण ठेवून आता शिजू देते ते थोडा वेळ. शिजल्यानंतर मग आपण याच्यात जे मिक्स केलेलं आहे सर्व साबुदाण्यामध्ये ते घालत आहे. कारण की मी मीठ बटाट्यामध्ये घातलं नाही, कारण की आपण मीठ आधीच साबुदाण्यामध्ये घातलेलं आहे, म्हणून मी त्यामध्ये मीठ घातलेलं नाही बटाट्यामध्ये. आणि हे आता पूर्ण एकजीव केलं की नंतर मग आपण थोडं झाकण ठेवून 5-10 मिनिटं होऊ द्यायचं आणि नंतर सर्व करायचं. ही उसळ आता तयार झालेली आहे, खूप नरम झालेली आहे, खूप छान झालेली आहे उसळ. मला अशी उसळ फार आवडते. मी दर सोमवारी मला उपवास असते त्यावेळेस मी उसळच करत असते, मला भगर नाही आवडत, मी उसळच करते आणि माझ्या मुली पण नुसतं उसळच खातात. आता मी खाऊन दाखवते तुम्हाला कशी झाली ते. फार छान, खूप छान झालेली आहे. बाय.